नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे विद्यार्थ्यांनो, कारण आज आपण मुंबई जिल्हा विशेष यावर खूप महत्त्वाचे काही पन्नास प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या कोणत्याही परीक्षेमध्ये खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे, कारण हे पन्नास प्रश्न तुमच्या कोणत्याही परीक्षेमध्ये खूप जास्त येण्याची दाट शक्यता आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळणार आहेत. आणि या व्हिडिओचा आपण लाईकचं टार्गेट फक्त एक हजार लाईक ठेवलेलं आहे. किती? तर फक्त एक हजार लाईक. तर मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही लवकरात लवकर एक हजार लाईक पूर्ण करताल. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, तर खाली मुंबई जिल्ह्याची सविस्तर आणि परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त अशी माहिती दिलेली आहे. तर या माहितीमध्ये इतिहास, भौगोलिक वैशिष्ट्य, प्रशासकीय रचना, सामाजिक आर्थिक परिस्थिती आणि महत्त्वाची स्थळे यावर प्रश्न विचारण्याची खूप दाट शक्यता यांचा समावेश आहे. तर विद्यार्थ्यांनो, मुंबई जिल्हा स्पर्धा परीक्षेसाठी सविस्तर आपण खालीलप्रमाणे माहिती पाहून घेऊयात. तर मूलभूत माहिती पाहूयात अगोदर. तर राज्य आहे महाराष्ट्र राज्य आणि स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्य निर्मितीच्या वेळी झाली आणि मुख्यालय मुंबई, मुंबई शहर जिल्हा आणि एकूण क्षेत्रफळ सुमारे सहाशे तीन चौरस किलोमीटर आणि लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार तर सुमारे एक पॉईंट पंचवीस कोटी आणि जिल्हा कोड काय आहे तर एम एच झिरो वन हा जिल्हा कोड आहे मुंबई शहराचा आणि एम एच झिरो दोन हे मुंबई उपनगराचा जिल्हा कोड आहे. यानंतर तेथील भाषा बोलली जाणारी आहे मराठी राज्यभाषा आणि हिंदी, इंग्रजी, गुजराती व उर्दू या सर्व भाषा बोलल्या जातात. यानंतर विद्यार्थ्यांनो, भौगोलिक वैशिष्ट्ये आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर मुंबई शहर सात बेटांवर वसलेले शहर होते, तर इंग्रजांनी यांची जोडणी करून एकात्मिक शहर बनवले. यानंतर अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेले, त्यामुळे मुंबईला पश्चिमेकडील प्रवेशद्वार असेही म्हटले जाते. यानंतर हवामान पाहूया. तर कोकणपट्टा असल्यामुळे दमट समुद्रकिनारी वातावरण. तर मुख्य नद्या काय आहेत तर मिठी नदी, दहिसर नदी, पोईसर नदी आणि ओशिवरा नदी बहुतेक दूषित अवस्थेमध्ये या नद्या आहेत. यानंतर प्रशासकीय रचना आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्हे असे दोन जिल्हे आहेत यामध्ये. तर मुंबई उपनगरामध्ये अंधेरी, मुलुंड, दहिसर, बोरिवली, चेंबूर, घाटकोपर यांचा समावेश होतो. यानंतर बृहन्मुंबई महानगरपालिका बी एम सी देशातील सर्वात श्रीमंत नगरपालिका आहे, हेही सर्वांनी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा.
यानंतर मुंबई पोलीस आयुक्तालय तर स्वातंत्र्य व विशेष यंत्रणासहित. यानंतर विद्यार्थ्यांनो ऐतिहासिक पार्श्वभूमी आपण पाहून घेऊया. तर मुंबईला प्राचीन काळी हिली असेही म्हटले जात होते. यानंतर पंधराशे चौतीस मध्ये पोर्तुगीजांनी ताबा घेतला. नंतर सोळाशे एकसष्ट मध्ये इंग्रजांच्या ताब्यामध्ये मुंबई आली. यानंतर इंग्रजांनी सात बेटांची जोडणी करून एकत्रित शहर उभारले. यानंतर अठराशे त्रेपन्न मध्ये आपल्या भारतातील पहिली रेल्वे मुंबई ते ठाणेमध्ये सुरू करण्यात आलेली होती. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील पॉइंट आहे पाचवा, तर सामाजिक व सांस्कृतिक माहिती आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर आपल्या मुंबईमध्ये सर्व धर्मीय लोकांचा वावर आहे. तर त्यामध्ये कोणकोणते आहेत धर्म, तर हिंदू धर्म, मुस्लिम धर्म, शीख, ख्रिश्चन, जैन आणि बौद्ध धर्म आणि यानंतर इत्यादी काही धर्म. यानंतर फेस्टिवल्स, तर गणेशोत्सव लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक केला होता. यानंतर नवरात्र, रमजान, ख्रिसमस आणि पारसी नववर्ष. यानंतर चित्रपट सृष्टीचे केंद्र बॉलिवूड हेही समजले जाते. आणि शैक्षणिक संस्था आहेत यामध्ये मुंबई विद्यापीठ, I I T Bombay, T I S S, यानंतर बी ए आर सी आणि सोपिला कॉलेज आणि J J school of art. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो आर्थिक वैशिष्ट्ये आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर भारताची आर्थिक राजधानी आहे, शेअर बाजार, रिझर्व्ह बँक, बँकांचे मुख्यालय इत्यादी या ठिकाणी आहेत. आणि मुख्य उद्योग कोणता आहे तर माहिती तंत्रज्ञान, बँकिंग, विमा, मीडिया, फिल्म, जहाज बांधणी आणि कापड उद्योग. यानंतर शेअर बाजारमध्ये B S E Bombay stock exchange, यानंतर N S E national stock exchange. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो बंदरे पाहूयात आपण. तर मुंबई पोर्ट व जवाहरलाल नेहरू पोर्ट म्हणजेच जे एन पी टी तर आपल्या भारतातील प्रमुख हे बंदरे आहेत. यानंतर वाहतूक व दळणवळण पाहून घेऊया. तर रेल्वे सेवा मुंबई लोकल आपल्या भारतातील सर्वात मोठी उपनगरी रेल्वे सेवा आहे. यानंतर महत्त्वाची स्थानके तर सी एस एम टी पूर्वीचे व्ही टी तर मुंबई सेंट्रल, दादर, कुर्ला आणि बोरिवली. यानंतर हवाई सेवा तर छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ अंधेरीमध्ये आणि टर्मिनल टी वन आणि टर्मिनल टी टू. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर मेट्रो रेल मुंबई मेट्रो वाहतुकीमध्ये पर्याय आहे. यानंतर बेस्ट बस सेवा तर मुंबईमधील महत्त्वाच्या प्रवासी वाहतुकींचा यामध्ये पर्याय आहे. यानंतर पर्यटन स्थळे व स्मारके आपण पाहूया. तर गेटवे ऑफ इंडिया ब्रिटिश वंशकालीन स्मारक आहे हे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो हाजी अली दरगाह तर समुद्रामध्ये वसलेले धार्मिक स्थळ आहे हे. आणि सिद्धिविनायक मंदिर प्रसिद्ध गणेश मंदिर आहे. यानंतर मरीन ड्राईव्ह, छत्रपती शिवाजी टर्मिनस आणि नेहरू विज्ञान केंद्र तर टारपोरा हवेली, जुहू चौपाटी आणि एक्सप्लेनेड मॅन्शन. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थ्यांनो विशेष घटना आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर सव्वीस अकरा मुंबई दहशतवादी हल्ला झाला दोन हजार आठ मध्ये Taj hotel C S T Leopold कॅफेवर हल्ला झाला. यानंतर दोन हजार अकरा मध्ये बॉम्बस्फोट, एकोणीसशे त्र्याण्णव साखळी बॉम्बस्फोट होता. तर सुरक्षा क्षेत्रामध्ये बदल घडवणारे हे टप्पे होते. यानंतर कोविड नाईन्टीन महामारीच्या काळामध्ये मुंबई केंद्रबिंदू ठरली होती. यानंतर दहावा आणि शेवटचा पॉइंट आहे आपला, तर भविष्यकालीन प्रकल्प आपण पाहूया. तर Mumbai metro line two A seven आणि कोस्टल रोड प्रोजेक्ट, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि मुंबई ट्रान्स हार्बर लिंक, यानंतर शिवडी न्हावा शेवा सागरी सेतू हे भविष्यकालीन प्रकल्प आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो उपसंहार काय, तर मुंबई हा केवळ महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारताचा आर्थिक, सांस्कृतिक, प्रशासकीय आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा जिल्हा आहे. तर परीक्षा दृष्टिकोनातून या जिल्ह्याशी संबंधित प्रश्न वारंवार विचारले जाऊ शकतात आणि विचारले जातातही. यानंतर विद्यार्थी मित्रांनो खाली मुंबई जिल्ह्यावर आधारित आपण पन्नास महत्त्वाचे एम सी क्यू प्रश्न दिलेले आहेत. तर हे सर्व प्रश्न M P S C, police भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक अशा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी खूप जास्त उपयुक्त आहेत आणि महाराष्ट्राच्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हे प्रश्न खूप जास्त महत्त्वाचे ठरणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ थोडाही स्किप न करता तुम्ही पाहण्याचा प्रयत्न करा. तर आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, तर मुंबई कोणत्या समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर. कोणत्या? तर अरबी समुद्राच्या. यानंतर पुढील प्रश्न, तर मुंबई जिल्हा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी महाराष्ट्र राज्यामध्ये मुंबई जिल्हा आहे. यानंतर पुढील प्रश्न तिसरा, तर मुंबई कोणत्या बेटावर वसलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सात बेटांवर वसलेली आहे मुंबई. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या भारतातील सर्वात मोठी महानगरपालिका कोणती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई महानगरपालिका. कोणती? बी एम सी. यानंतर पुढील प्रश्न, तर मुंबई जिल्हा किती भागांमध्ये विभागलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई जिल्हा दोन भागांमध्ये विभागलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर मुंबईचा प्राचीन काळातील नाव काय होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हिली हे प्राचीन काळातील मुंबईचे नाव होते. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात, तर आपल्या भारताची पहिली रेल्वे कुठून सुरू झाली होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई ते ठाणे पासून आपल्या भारताची पहिली रेल्वे सुरू झाली होती. तर यानंतर पुढील प्रश्न, तर विद्यार्थ्यांनो मुंबईतील सर्वात प्रसिद्ध गणेश मंदिर कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सिद्धिविनायक मंदिर आहे. कोणते आहे? तर सिद्धिविनायक मंदिर. यानंतर पुढील नववा प्रश्न पाहूयात आपण, तर मुंबईमधील प्रसिद्ध दरगाह कोणती आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी आहे हाजी अली दरगाह. कोणते? तर हाजी अली दरगाह.
यानंतर पुढील दहावा प्रश्न, तर महत्त्वाचा प्रश्न, तर विद्यार्थ्यांनो गेटवे ऑफ इंडिया कोणत्या शहरामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई या शहरामध्ये गेटवे ऑफ इंडिया आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर मुंबई पोलीस दलाचा प्रमुख कोण असतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आयुक्त असतो. कोण असतो मुंबई पोलीस दलाचा प्रमुख? तर आयुक्त. यानंतर पुढील बारावा प्रश्न, तर मुंबईमध्ये कोणत्या वर्षी सव्वीस अकरा दहशतवादी हल्ला झाला होता? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दोन हजार आठ साली. कोणत्या वर्षी? तर दोन हजार आठ या वर्षी. यानंतर पुढील प्रश्न, तर मुंबई शेअर बाजाराची स्थापना केव्हा झाली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अठराशे पंच्याहत्तर मध्ये मुंबई शेअर बाजाराची स्थापना करण्यात आली. यानंतर पुढील प्रश्न चौदावा आहे, तर विद्यार्थ्यांनो मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळाचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न आहे पंधरावा, तर बी एम सी चा पूर्ण अर्थ काय आहे? म्हणजेच बी एम सी चा लॉंग फॉर्म काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कोणत्याही परीक्षेमध्ये येण्याची दाट शक्यता असते या प्रश्नाची. तर लॉंग फॉर्म आहे बृहन्मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अठराशे सत्तावन्न मध्ये मुंबई विद्यापीठाची स्थापना करण्यात आलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर आपल्या भारतातील चित्रपट सृष्टीचे केंद्र कोणते शहर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई शहर हे आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर मिठी नदी कोणत्या शहरातून वाहते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई या शहरातून मिठी नदी वाहते. यानंतर पुढील प्रश्न एकोणीसावा, तर मुंबई कोणत्या नैसर्गिक विभागामध्ये येते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कोकण या नैसर्गिक विभागामध्ये मुंबई येते. तर यानंतर पुढील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, सर्वांनी लक्ष द्या प्रश्नाकडे. तर विद्यार्थ्यांनो मुंबईमधील प्रसिद्ध शैक्षणिक संस्था कोणती नाही? तर कोणती नाही हे विचारलेलं आहे. तर कोणती आहे? तर I I T Bombay आहे, टी आय एस एस आहे आणि बी ए आर सी ही आहे. तर कोणती नाही? तर A I I M S ही नाही. ठीक आहे, सर्वांनी लक्ष द्या प्रश्नाकडे. यानंतर पुढील प्रश्न आहे एकविसावा, तर मुंबई उपनगर जिल्ह्याचा कोड कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर आहे option C M H zero दोन हा मुंबई उपनगर जिल्ह्याचा कोड आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर मुंबई महानगरामध्ये सर्वाधिक बोली भाषा कोणती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आपली मराठी भाषा. कोणती? तर आपली मराठी भाषा. सर्वांनी लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. यानंतर पुढील प्रश्न, तर जे एन पी टी बंदर कोणत्या परिसरामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नवी मुंबई या परिसरामध्ये. कोणत्या? तर नवी मुंबई या. यानंतर पुढील प्रश्न, तर मुंबई महानगरपालिका स्थापनेचे वर्ष कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वर्ष आहे अठराशे अठ्ठ्याऐंशी. कोणते? तर अठराशे अठ्ठ्याऐंशी हे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे पंचवीसावा, तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी लक्ष द्या या प्रश्नाकडे.
तर मुंबईमधील प्रसिद्ध शास्त्र प्रदर्शन केंद्र कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नेहरू विज्ञान केंद्र. हे कोणते? तर नेहरू विज्ञान केंद्र. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर मुंबईमध्ये I I T कोणत्या भागामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पवई या भागामध्ये. कोणत्या? तर पवई. यानंतर पुढील प्रश्न, तर विद्यार्थ्यांनो लक्ष द्या या प्रश्नाकडे. तर मुंबईमध्ये बॉम्बस्फोट एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये केव्हा झाले होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बारा मार्च रोजी. यानंतर पुढील प्रश्न, मुंबईमध्ये बेस्ट बस सेवा कोण चालवते? तर याचे योग्य उत्तर आहे option B M S R T C ही मुंबईमध्ये बेस्ट बस सेवा चालवते. यानंतर पुढील प्रश्न, मुंबईतील प्रसिद्ध चौपाटी कोणती आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन सी जुहू चौपाटी. कोणती? तर जुहू चौपाटी. तर विद्यार्थी मित्रांनो, ही सिरीज मी नवीन सुरू केलेली आहे, तर सर्वांनी कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा तर कशी वाटते. हा आपला पहिला व्हिडिओ आहे. ठीक आहे. आणि विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओचं मी लाईकचं टार्गेट फक्त एक हजार लाईक ठेवलेलं आहे. किती? तर फक्त एक हजार लाईक. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर एक हजार लाईक लवकरात लवकर पूर्ण केले तर मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये ताबडतोब या व्हिडिओची पी डी एफ अपलोड करणार आहे. आणि विद्यार्थ्यांनो, दुसरी एक महत्त्वाची सूचना, तर या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दोन खूप महत्त्वाचे काही प्रश्न देणार आहे. या व्हिडिओमधलेच ते प्रश्न आहेत, तर तुम्हाला त्या दोन्ही प्रश्नांची उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चला प्रश्नाला पुढील सुरुवात करूयात. तर मुंबई जिल्ह्याचा एकूण क्षेत्रफळ अंदाजे किती आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सहाशे तीन चौरस किलोमीटर. किती मुंबई जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ आहे? सहाशे तीन चौरस किलोमीटर. यानंतर मुंबईचा लोकसभा मतदारसंघाची संख्या एकूण किती आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी एकूण सहा. यानंतर पुढील प्रश्न, मुंबईमधील कोणती संस्था समाजशास्त्र व सामाजिक कार्यासाठी प्रसिद्ध आहे? तर याचे योग्य उत्तर आहे option A T I S S म्हणजे Tata Institute of Social Science. लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न तेहतीसावा, तर मुंबईमध्ये असलेले प्रसिद्ध वस्तू संग्रहालय कोणते ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे option A Prince of Wales Museum. कोणते? तर प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियम. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर मुंबईतील कोणता भाग फिल्म सिटी म्हणून ओळखला जातो? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गोरेगाव हा भाग. कोणता? तर गोरेगाव हा भाग. यानंतर मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाचे संक्षेप काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे option B M M R D A. काय? तर M M R D A. यानंतर पुढील प्रश्न, मुंबईतील प्रसिद्ध किल्ला कोणता आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे नीट लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी वसई किल्ला. कोणता? तर वसई हा किल्ला. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात मित्रांनो, तर मुंबईमध्ये दरवर्षी कोणता प्रसिद्ध पुस्तक महोत्सव भरत असतो? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई आंतरराष्ट्रीय पुस्तक मेळा हा भरत असतो. यानंतर मुंबईमध्ये सुरुवात झालेली पहिली मेट्रो लाईन कोणती होती? तर याचे योग्य उत्तर आहे option A लाईन वन होती तर ती होती वर्सोवा ते घाटकोपर. ठीक आहे, लक्षात ठेवा काय तर वर्सोवा ते घाटकोपर, कोणती लाईन एक. ठीक आहे, तर ऑप्शन हे योग्य उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर मुंबईचा महापौर कोण निवडतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी महानगरपालिका सदस्य निवडतो. यानंतर पुढील प्रश्न, तर खूप जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर माझी मुंबई स्वच्छ मुंबई ही मोहीम कोणी सुरू केली होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बी एम सी ने सुरू केली होती. यानंतर पुढील प्रश्न, तर कुर्ला हा मुंबईमधील कोणत्या जिल्ह्याचा भाग आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई उपनगर या जिल्ह्याचा कुर्ला हा मुंबईतील भाग आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर मुंबईतील प्रसिद्ध बिझनेस हब कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नरीमन पॉइंट. कोणते? तर नरीमन पॉइंट हे. यानंतर पुढील प्रश्न, तर मुंबईतील प्रसिद्ध टेक्नॉलॉजी पार्क कोणते आहे? तर योग्य उत्तर आहे option C Santa Cruz tech park. कोणते? तर सांता क्रूज टेक पार्क. यानंतर मुंबईतील कोणत्या ठिकाणी हँगिंग गार्डन आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मलबार हिल या. कोणत्या? तर मलबार हिल या. यानंतर मुंबई शहरामध्ये सर्वाधिक लोकसंख्येचे क्षेत्र कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए धारावी हे. कोणते? तर धारावी हे. यानंतर पुढील प्रश्न, तर मित्रांनो मुंबईतील कोणती संस्था अणुसंशोधनासाठी खूप जास्त प्रसिद्ध आहे? तर याचे योग्य उत्तर आहे option C B A R C. ही कोणती? तर बी ए आर सी म्हणजेच भाभा अणुसंशोधन केंद्र. ठीक आहे, सर्वांनी लक्ष द्या आणि लक्षात ठेवण्याचा खूप प्रयत्न करा विद्यार्थ्यांनो. यानंतर पुढील प्रश्न, तर विद्यार्थ्यांनो मुंबईमध्ये दरवर्षी कोणता सिनेमा पुरस्कार समारंभ भरत असतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी फिल्मफेअर हा. कोणता? तर फिल्मफेअर हा. यानंतर पुढील प्रश्न, तर मुंबईमध्ये सुरू असलेली सागरी सेतू योजना कोणती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए वरळी बांद्रा सागरी सेतू. कोणती? तर वरळी बांद्रा सागरी सेतू. लक्षात ठेवा, ऑप्शन ए हे योग्य उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न एकोणपन्नासावा प्रश्न आहे, तर मुंबई जिल्ह्याचा लोकसंख्येचा घनत्व किती आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार? तर विद्यार्थी मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सुमारे एकवीस हजार प्रति चौरस किलोमीटर. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न पन्नासावा आणि शेवटचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी लक्ष द्या प्रश्नाकडे. तर मुंबईच्या पश्चिम उपनगरांमध्ये कोणती ठिकाणे येतात? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बोरिवली, अंधेरी आणि मालाड हे. ठीक आहे, सर्वांनी लक्ष द्या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो खालील दोन प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि हे दोन प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ खूप जास्त मन लावून पाहिलेला असेल आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना या दोन्ही प्रश्नांचे उत्तर येत असेल त्यांना रिक्वेस्ट आहे, प्लीज विद्यार्थ्यांनो कॉमेंट बॉक्समध्ये या दोन्ही प्रश्नांचे उत्तर सांगण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तर प्रश्न असा आहे, मुंबई कोणत्या बेटावर वसलेली होती? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे.
यानंतर पुढील प्रश्न, तर मुंबईमध्ये बेस्ट बस सेवा कोण चालवते याचे देखील योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओचं लाईकचे टार्गेट आपण फक्त एक हजार लाईक ठेवलेलं आहे. किती? तर फक्त एक हजार लाईक. तर मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही सर्वजण एक हजार लाईक लवकरात लवकर पूर्ण करताल आणि तुम्हाला एक हजार लाईक पूर्ण झाल्यावर ताबडतोब मी टेलिग्रामवर आपल्या या व्हिडिओची पी डी एफ अपलोड करणार आहे. आणि जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.